कापा. आणि त्या ठिकाणी कबीरजीने त्याचं मुंडकं कापलं, डाळ आणि पिठाचं घेऊन कबीरजी घरी आले. घरी आल्या आल्या बायको म्हणते, आलात तुम्ही? हो. अहो लेकरू कुठे आपलं? डोळ्याला धारा लागल्या कबीरजींच्या. अहो त्याचा बाप आहे. अगं मी त्याचा बाप आहे, पण मला त्याची किंमत कळाली नाही. आज त्याची किंमत कळाली, मी त्याच्या निम्यात नाही. थोडस सर्वांगाचे कान करून ऐका. कबीर महाराज काशीचे संत, ते महाराष्ट्रात यायचे गुरुजी पांडुरंगाच्या दर्शनाला. तेव्हा महाराष्ट्रातल्या वारकऱ्याच्या भेटी झालेल्या, ओळख पटलेली आणि सहज बोलून गेले होते आमच्या महाराष्ट्रातल्या वारकऱ्याला. कबीरजी बोलले होते, कधी तीर्थयात्रेच्या निमित्ताने जर तुम्ही काशीला आलात तर या आमच्या घरी. वारकरी म्हटले, जरूर येऊ बाबा, जरूर येऊ. आमचे दहा पंधरा वारकरी असते, ते पताके खांद्यावर घेतलेल्या, त्या माळा गळ्यामध्ये तुळशीच्या, गुडघ्याच्या वर धोतर, पागोटा, चंदन, पायी यात्रा करत करत गेले काशीला. कोण? महाराष्ट्रातले वारकरी. पण योग असा आला की महाराष्ट्रातल्या वारकऱ्याला दोन दिवसापासून अन्नाचा आणि त्यांचा काहीच संबंध नाही. दोन दिवसापासून नुसते पाणी पिऊनच राहिले आणि भजन करत चालले. आणि काशीत गेल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं, अरे ते नाही का रे इथले काशीतले कबीर महाराज आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. ते म्हणाले होते, कधी आले तुम्ही तर या, जाऊ आपण. म्हणून कबीरजींच्या घराचा पत्ता काढत काढत हे दहा पंधरा वारकरी कबीरजींच्या घरी आले. कबीराच्या घरी आले संत जन, रात्र झाली जाण प्रहर. नामदेवराय लिहितात, तसंच तसं चिंतन मी तुम्हाला प्रमाण देऊ देऊ सांगतो. उठून कबीरा संतान मन केले, बैसावया दिले तृणासन. आसन दिलं सगळ्या वारकऱ्यांना, सगळ्यांच्या पायावर कबीरजीने डोकं ठेवलं. आणि कबीरजी म्हटला, महाराज काय सेवा करू? त्या ठिकाणी वारकरी म्हणतात, महाराजजी दोन दिवसापासून अन्नाचा आणि आमचा काहीच संबंध नाही. कबीरजी म्हटले, ठीक आहे, आता ग्रस्त आश्रम आहे, करावं लागतंय हे सगळं. म्हणून कबीरजी बायकोकडे आले आणि दबक्या आवाजात पत्नीला म्हणतात, कानतेशी म्हणत संत उपवाशी, मी जातो ना पंढरपूरला ते वारकरी पांडुरंगाचे भक्त हे सगळे पताक्यावाले. मी म्हटलं होतं एकदा काशीला आले म्हणजे या, आलात तर दोन दिवसाचं उपवाशी म्हणतात, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करावी लागेल. कबीरजीची पत्नी म्हणाली, आपणही इथे दोन दिवस झाला अन्नाचा ना आपल्याला संबंध नाही, काय करावं? पांडुरंगाने परीक्षाच घ्यायची ठरवली का आपली? ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, काशीचा दुकानदार आपल्या साडेआठलाच झोपतो, मग आपण चोरीला जाऊ दोघेही. ऐशा समयाशी वाणी तो निद्रिस्त, चला जाऊ तेथे चोरी लागी आणि त्या वारकऱ्यांना जेवण घालू.
हे मायबापाचं बोलणं मुलाने ऐकलं, त्याचं नाव आहे कमाल. तो कमाल पुढे आला आणि म्हणतोय, बाबा आईला राहू द्या घरी, मी येतो तुमच्या सोबत चोरीला. बाप लेक निघाले महाराज. तो दुकानदार झोपलेला आहे, भिंत पाडली, कमाल आत गेला आणि आत गेल्याच्या नंतर पुढे त्या देखील या द्रव्याची या राशी नये उपयोगाशी आमोचिया. द्रव्याचे ढीकचे ढीक पडले होते, पण त्या संताच्या लेकराने हात नाही बरं का लावला. अजून पुढे गेला, पुढे ते देखील डाळ आणि पीठ, आनंदल मोठं मन त्याचं. संताच्या पुरती सामग्री घेतली, मोठती बांधिली वरी तिने. एक दहा पंधरा वारकऱ्याला पुरेल एवढं डाळ आणि पिठाचं घेतलं आणि ते गाठोडं घेऊन बापाच्या जवळ त्या फुटलेल्या भिंतीतून दिलं. बाप अंधारात उभा आहे, डोळ्याला धारा लागल्या कबीरजींच्या. बाळा माझी लाज राखली रे, ये बाळा बाहेर ये, वारकरी जेवते रे बाळा आपल्या इथं. कमाल म्हणतोय, बाबा थांबा, अहो आपण भिंत पाडली, द्रव्याचे ढीकचे ढीक पडलेत, दुकानदार झोपलेला आहे, या फुटक्या भिंतीचा फायदा दुसरे चोरटे घेतील आणि सगळं द्रव्य लुटून नेतील बाबा. मग काय करतो बाळा? तो कमाल बोले कबीराला, मी सावध वाण्याला करून येतो, मी दुकानदाराला सावध करून येतो. कमाल आत आला, दुकानदाराला हलवलं, अरे उठ, तुझी भिंत फुटली, तुझं द्रव्य चोरीला जाईल. तसाच घाबरून दुकानदार उठला आणि त्या कमालाला चोर समजून पुढे तो मागे दुकानदार, पुढे तो मागे दुकानदार, असं पळता पळता त्या भिंतीतून बाहेर पडणार कमाल. तेवढ्या दोन्ही पाय दुकानदाराने धरले, पाय दुकानदाराने धरले आणि मुंडक बापाच्या हातात आलं. आडवा सापडला कमाल. त्यावेळेस त्या वाण्याने गलबला केला, तव वाणियाने केला से गलबला, चोर धरी येला धावा धावा, चोर चोर चोर. तेव्हा तो कमाल आपल्या बापाला सांगतोय, बाबा बाबा पाय धरले दुकानदाराने आणि जर ताकद लावून जर ओढलं ना तर उद्या माझ्या चेहऱ्यावरून काशीचे लोक ओळखतील, अरे हे कबीराचं पोर रात्रीचं चोऱ्या करतं आणि दुसऱ्या दिवशी याचा बाप वारकऱ्याला पंक्ती घालतो. बाबा तुम्ही डोकं जरी फोडून घेतलं ना तर तुमच्या घरी वारकरी संत चोरीचं खायला तुमच्या घरी येणार नाहीत बाबा. मग काय करतो बे, काय करू बाळा? अहो असं समजा ना बाबा, मला तुम्हाला एक मुलगा झालाच नव्हता, बा काय करू बेटा? अहो निपोत्री व्हा. अरे बाळा मला तरीही नाही समजलं. आता ताता तुम्ही कापा माझे शिर, न कापिता शिर होईल फजिती, घराशी न येती संत कोणी. बाबा तुम्ही माझं मुंडकं कापा. आणि त्या ठिकाणी कबीरजीने त्याचं मुंडकं कापलं, डाळ आणि पिठाचं घेऊन कबीरजी घरी आले. घरी आल्या आल्या बायको म्हणते, आलात तुम्ही?
हो, अहो लेकरू कुठे आपलं? डोळ्याला धारा लागल्या कबीरजींच्या. अहो त्याचा बाप आहे, अगं मी त्याचा बाप आहे, पण मला त्याची किंमत कळाली नाही. आज त्याची किंमत कळाली, मी त्याच्या निम्यात नाही. आधा भक्त कबीर है, पुरा भक्त कमाल. माझ्या लेकरांनी कमाल केली आणि माझी आबरू राखली. पाय दुकानदाराने धरले होते, मुंडकं माझ्या हातात आलं होतं. आपलं गुणाचं लेकरू म्हणलं, बाबा कुळात दिवा लावायला कोणी नसलं तरी चालेल, माझं मुंडकं कापा, पण साधू संत वारकरी जन्मभर आपल्या घरी जेवले पाहिजे बाबा, आणि तुम्ही त्याचं मुंडकं कापा. आणि त्यांनी त्याच्या सांगण्यावरून मी त्याचं मुंडकं कापलंय बघ हे. आणि बायको रडली नाही. बायको म्हणे, एरी म्हणे स्वामी तुम्ही बरे केले, निपुत्रिक झालो ना आपण, होऊ द्या, पण त्या ठिकाणी वारकरी साधू संत जेवूनच घरी गेले पाहिजे. सुंदर स्वयंपाक बनवला त्या माता माऊलीनं, कबीरजीच्या पत्नीनं सुंदर स्वयंपाक बनवला आणि वारकऱ्यांना पोटभर जेव घातलं. जेव घातल्याच्या नंतर आराम करून वारकरी सकाळी निघाले. येतो कबीरजी, दोन दिवस झाला अन्नाचा आणि आमचा संबंध नव्हता, तुम्ही पोटभर जेव घातलं, पांडुरंग परमात्मा तुमचं कल्याण करो. आता यांना काय माहिती वंशाचा दिवा विजलाय म्हणून. आणि हे म्हणतात पांडुरंग परमात्मा तुमचं कल्याण हो. कबीरजी म्हणतात थांबा, एक शिष्टाचार आहे. काय? तर मी तुम्हाला गावाच्या बाहेरपर्यंत सोडवायला येतो. कबीरजी वारकऱ्याला गावाच्या बाहेर सोडवायला निघाले. आणि आता इकडं काय झालं, तोपर्यंत ही वार्ता गावच्या राजाला केली, श्रुत झाली वार्ता. ती वार्ता गावच्या राजाला कळाली आणि त्या राजानं सांगितलं की या चोराला सुळावरती द्या म्हणे. आणि तो सूळ गंगेच्या काठावरती रवला, सुळ तो रविला भागीरथी तिरी रुंड तयावरी ठेविले. आणि ते बिगर मुंडक्याचं शरीर त्या त्या ठिकाणी त्या सुळावरती लटकवलंय. आणि ते वारकरी त्या दिशाने चालले. तिथपर्यंत वारकरी आल्याच्या नंतर त्याला मुंडकं नाही, पण ते बिगर मुंडक्याचं सुळावरून असं नमस्कार करायचं, पुन्हा हात खाली पडायचं, पुन्हा हात जोडायचं, पुन्हा हात खाली पडायचे. कबीरजी आणि वारकरी थांबले. वारकरी थांबले, म्हणतात कबीरजी आपण काशीचेच हो? अहो आपण जीवनभर कधी पायी तीर्थयात्रा आम्ही करतो, पण जीवनभर कधी आम्हाला जिवंत माणसं कधी नमस्कार करत नाही, आणि हे बिगर मुंडक्याचं सुळावरून नमस्कार करतंय, काय भानगड आहे? कबीरजीने ओळखलं होतं. कबीरजी म्हणतात मला असं वाटतंय या लेकराच्या घराण्यात साधू संतांच्या वारकऱ्याच्या सेवेची परंपरा चालत आलेली असावी.
आणि साधू संतांचं दर्शन न घेता हे लेकरू मेला असावं, तुमच्या पायी त्यांची वासना राहिली असावी. असं एवढं जर प्रेम या लेकराचं साधू संतावरती असल तर आमचा पांडुरंग काय झोपा काढतोय का? उठवील वनमाळी त्याशी आता पाऊल नाही टाकणार आम्ही पुढे हे लेकरू जिवंत झाल्याशिवाय. हट्टाला पेटले वारकरी. त्यातले काही म्हटले, अरे तुम्ही जरा विचारपूर्वक तरी बोलायचं ना रे. म्हटले कसं जिवंत होईल बाळ? म्हटले अरे त्याला मुंडकं तर पाहिजे होतं ना रे. काही जण म्हणे हो, अरे मुंडकं तर पाहिजे होतं, मुंडकं असतं तर आपण त्या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याला प्रार्थना करून हे लेकरू जिवंत केलं असतं. कबीरजी पुढे आले, मुंडकं असेल तर जिवंत होईल का हो बाळ? जरूर होईल म्हणे, जरूर होईल म्हणे. आणू का हो? म्हणजे अहो डोकं आपटू आपटू रडले कबीरजी. अहो माझंच बाळ आहे ते. काय आल्या आल्या दिसलं आणि परत दिसलं नाही तरी शंका आलीच होती मला. मग त्या ठिकाणी कबीरजींनी सांगितलं, जसे तुम्ही दोन दिवस उपाशी होता तसं आम्ही परिवार पाणी पिऊनच होतो. तुम्ही आल्याच्या नंतर आमच्या घरी अन्नाचा कण सुद्धा नव्हता आणि तुम्ही आल्याच्या नंतर आमच्या नवरा बायकोचं ठरलं चोरीला जाऊ, आपलं गुणाचं लेकरू होतं आमचं. म्हटलं बाबा आईला कशाला घेऊन जाता, आपण दोघे जाऊ. आणि ज्यावेळेस बाहेर पडताना तो आडवा सापडला, मुंडकं माझ्या हातात आलं, पाय दुकानदाराने धरले होते. त्यावेळेस माझं बाळ म्हटलं, बाबा कुळात दिवा लावाय कोणी नसलं तरी चालेल, पण तुम्ही माझं मुंडकं कापा. आणि मी निर्दयी झालो आणि त्याचं मुंडकं कापलं, माझंच बाळ आहे ते. आणि मग इकडं काय झालं बघा, जोपर्यंत वारकरी होते का तोपर्यंत ती माय माऊली रडली नाही. जिच्या लेकराचं मुंडकं कापलेलं आहे, रडावत वारकरी जेवणार नाही. तयाची ते कांता तयाच सारखी, तयाची ते कांता तयाच सारखी, भावार्थ नेटकी आवडीची. नाही रडली हो आई. पण ज्या वेळेस वारकऱ्याला पोहोचायला कबीरजी निघाले, बाहेर जातात तर आतमधून त्या ठिकाणी कडी लावली त्या मायेनं आणि त्या माऊलीचं रडणं सुरू झालं. नामदेवराय लिहितात, किती तुझे गुण आठवो मी आता, सत्वधारी सुद्धा कबीराच्या, नाशिवंत देह त्याचा केला त्याग, त्यात हे वैरागे तुझे बापा. असं रडत असताना दारावरती धाप पडली, दार उघड, वायाला गेलं नाही आपलं अन्न. वारकरी हट्टाला पेटलेत, पाऊल टाकणार नाही म्हणतात पुढं, हे लेकरू जिवंत झाल्याशिवाय आण ते मुंडकं. कबीरजीने ते मुंडकं तिकडं घेऊन गेले. तोपर्यंत त्या वारकऱ्यानं ते रुंड खाली उतरलं आणि सगळ्या पुण्याचा सं त्या वारकऱ्याने ते रुंड खाली उतरलं आणि खाली उतरल्याच्या नंतर ते मुंडकं त्याच्यावरती ठेवलं आणि सगळ्या पुण्याचा संकल्प त्या ठिकाणी वारकऱ्याने सोडला. कमाल पुन्हा जिवंत झाला.